हाय, नमस्कार. आता आपण गेला भाग बघितला बड्डेचा. आज बघूया मामाबद्दल, भावाबद्दल कोण काय काय बोलतंय ते ते बघूया. नाच गाणी बघूया, एन्जॉय बघूया. बघा, खरंच खूप छान आहे. आणि सांगायचं न हेतू एवढाच आहे की बघा, आपण एक दोन चार कुटुंब मिळून कसं आपण एखादा साजरा करू शकतो बड्डे, किंवा आपण एन्जॉय कसं करू शकतो, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा कसं जगू शकतो. आता हे आहे भावजाईने भावासाठी काहीतरी गिफ्ट घेतले, बघूया काय घे घेतले. बापरे, पॅकिंग भारी आणि सुंदर आहे. बघितली का, रिंग बनवली छान. बघा, असे गिफ्ट देतात बरं का बायका पन्नास वर्ष झाल्यावरती. कधीही देऊ शकता, दहा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, पन्नास झाले. ओ, किती सुंदर. मधून मधून स्टार्टर चालू होता, मसाला पापड, पनीरचं काही होतं, कारण गुरुवार होता, नॉनव्हेज नाही, त्यामुळे असं काही ना काही चालू होतं. तेही खाणं चालू होतं. नंतर आमची सून आणि आमची मुलगी म्हणजे बहिणीची मुलगी, दोघी अगदी मार्चमध्ये डिलिव्हरी आहेत त्यांच्या, दोघी आलेल्या, त्यांच्याशी गमती जमती चालू होत्या. खूप मस्त सगळं बघून दाखवण्याचं आहे की बघा, एन्जॉय करा.
हे काय आहे? कीर्तनाचा मान आहे तुझं देऊल. चालू आहे ना? लाईट चालू आहे, लाईट.
या भावजईची आई अम्मा म्हणतो आम्ही. हे बघा नातवणे, लहान मुलांनी तुम्हाला सांगते खूप धमाल केली. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये ना मोठ्यांचंच नाही, लहानांचा पण खूप, म्हणजे हा इतका कुठेच नाचत नाही, इतका काही बेभान नाचत होता तो. इतकं म्हणजे सगळ्या मुलांनी, हे बघा सगळ्या मुलींनी अगदी मज्जा केली. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनी एन्जॉय केला. काय केलं सगळ्यांनी मिळून थोडासा सरप्राईज दिला भावाला, त्यालाही आनंद मिळाला, आम्हालाही आनंद मिळाला, त्याचाही वाढदिवस साजरा झाला. त्याच्याही लक्षात राहिलं की कधीही तो त्याचे पन्नास वर्ष विसरणार नाही, विसरणार नाही आता असं. आणि आमच्याही लक्षात राहिलं, मुलांनी एन्जॉय केला असं. आणि ह्या सगळ्यांनी ना आपले नाती गच्च होतात. सतत भेटणं, सतत एकत्र राहणं, या सगळ्यांनी म्हणजे आपले काय दुःख सुख बोलणं, असं सगळं. म्हणजे हे बघा आत्या आणि भाचा, भाचा नागिन डान्स बघा जरा. खाणं पिणं एकच म्हणजे किती आम्ही चार पाच तास एकत्र होतो. संध्याकाळी सहा वाजल्यापासून आम्ही जमलो ते अगदी अकरा नाही जास्तच, साडे अकराला आम्ही खाली उतरलो. साडे अकरा पावणे बारा झाले होते. धमाल केली तेवढ्या तास, तेवढ्या तास आम्ही सगळे एकत्र भेटलो, एकत्र एन्जॉय केला. याला प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचं म्हणतात. ही एक डान्सर लिशा भाचीची मुलगी आहे. त्यात माझी आई, भावजेची आई, दोघींना थोडं घेतलं. त्यांनाही हे सगळं बघून समाधान वाटलं. त्याही अगदी खुश होत्या बघून बघून अगदी.
हे बघा, हिला काय उठून नाचवत नाही, बिचारी बसूनच हलतीये. हे बघा, हे असं मोठ्या माणसाने, आणि आपण जेव्हा त्यांची मुलं सगळी अशी एकत्र येऊ, हसू खेळू, तर ते बघूनच त्यांना आनंद होणार आहे. मला म्हणजे अशा व्हिडिओ मी दाखवते त्याचं कारणच हे आहे की प्रत्येकाने असं करा, कारण आता पुढेची पिढी तर अगदी एक एक दोन दोनावरती आहे. मावशा आणि इतक्या बहिणी आणि इतके जावई असं काही होणार नाही आहे पुढच्या वेळेस. तर जे काही आहात, तर आत्ता आमची पिढी जर तुम्हाला एकत्र घेऊन च निघेल तर पुढची पिढी एकत्र राहील, एकमेकाला सपोर्ट होईल. गरज असते एकमेकाच्या सपोर्टची.
ए नको नको.
मनोज बुवा की जय.
आता भावजाने मुलांसाठी सगळ्यांसाठी रिटर्न गिफ्ट आणले.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, आम्हाला.
सगळ्या युट्यूबचं वाटोळं ज्यांनी केलेलं आहे, म्हणजे मराठीमध्ये वचकट वाटोळं, अशा या ताई आपल्या समोर येत आहेत आणि प्रेझेंट या ठिकाणी सगळ्यांच्या पोटावर पाय दिलेला आहे, चॅनल बंद पडलेले आहे, म्हणजे फेसबुक फक्त पळून जाण्याच्या मार्गावर आहे. अशा या ताई या ठिकाणी टाळ्या वाजवा, टाळ्या.
ए, तरी पण आम्हाला सहन करतात त्याबद्दल.
आणि जे सहन करतात त्यांच्यासाठी हा बोलू बोलू शकतात.
तरी पण मला युट्यूबवरती एवढे सहन करता तुम्ही, त्याबद्दल thank you.
Open नको करू, ओपन नाही करायचं इकडे.
आणि राहिलं माझ्या भावाचा पन्नास
कोणतरी घेईल आपलं. मग सावी नाही ओपन करत, शिव नाही ओपन करत.
मला खूप खूप आनंद वाटतो.
हा ना, आता रिटर्न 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 घेणार.
अच्छा बोला बोला बोला, सॉरी सॉरी, हा त्यांना ओपू केलेला आहे, दोन मिनिट
ते आमच्या भावाने सुरुवात केली आहे सगळ्यांना जमून जमून हे करायची. तीच ही सगळी मुलांना सवय लागली आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन हे सगळं करतो ना, खूप बरं वाटतं, खूप मस्त वाटतं.
मी पण बोलणार आहे.
थांबा ना.
हा
तुमच्या जागेवर आज स्टेजवर येत आहे धुरंधर माई मावशी.
त्याने म्युझिक पाहिजे काय? म्युझिक.
घेतला वसंत नंतर
आम्ही सगळ्या अन्नाडी बहिणी असताना पण आमचा भाऊ
आणि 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 चष्मा या ठिकाणी फुटलेला आहे, त्याच्यावर टाळ्या वाजवा.
नाही, आमच्या मुलांनी सुद्धा कधी आम्हाला नेलं नाही, पण आमचा भाऊ आम्हाला घेऊन जातो.
सुनेला वाईट वाटतं, मुलगा नाही तुला, सुनेला खूप वाईट वाटतं.
त्याच्यामध्ये ही पण आहे हा. त्याच्यामध्ये ही सुद्धा आहे. ही मेन आहे आणि वरून तो आहे आम्हाला नेणारा. ही मेन आहे. आम्हाला सहन करते, पाच नंदाला सहन करते आम्हाला आज पंचवीस वर्ष.
हे ग्रँड ग्रँड सल्यूट द्या, ग्रँड सल्यूट. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. टँटडे.
जसा प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तसं पूर्ण फॅमिलीला जर एकत्र कुणी आणलेलं असेल किंवा धरून ठेवलेलं असेल तर ते सगळं क्रेडिट मामीला जातं, तिनेच दिलेलं आहे ते काय म्हणजे सोडणार नाही आणि कोणालाच काही टाकणार नाही अशा
कोणाला सोडणार नाही.
आणि कोणालाच सोडणार नाही. शोलेचा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल, चुन चुन के मारूंगा.
अरे बंदूक.
मी माझ्या वडिलांना लहानपणी पण वडिलांच्या बाबतीत कोण असेल तर माझा भाऊ.
तुका तुका माझ्या भावाची आहे मला कोण.
ए ए Hakka noodles, noodles noodles noodles, chicken Hakka noodles.
काय या ठिकाणी जरी आहे अलख निरंजन तरी दात में मंजन असं. आता भावाला मिठी मारायची सोडून नवऱ्याला कुठं मिठी मारायची? ललू अख्खा महिना वर्षभर तुझ्यासोबत आहे. भावाचा वाढदिवस त्याला मिठी मार, ती सारखी नवऱ्याच्या कुशीत झोपते, तिला दुसरी कुशीच सापडत नाही.
ए
कुशी तिला रडू येत आहे पण तिला हसू पण येत आहे, ती काय करणार?
बाल्कनीची.
राहून दे, राहून दे, नाही राहून दे. आणि जर तुम्ही कधी चायनाला गेले असाल तर चायनाचे जे डोळे आहेत.
चिकन हक्का.
लहान बहीण.
रडली.
या भावामुळे आज मी एका ग्रुपला जॉईन झाली, लवासा ग्रुपला, आणि त्यात ह्या ती सगळ्यात
हा माझा भाऊ तुमच्या कुंभच्या मेळ्यामध्ये हरवलेला, काय माहिती बावीस वर्षांनी भेटला मला.
आणि त्याने
तुम्ही तुम्ही भलेही सगळे इथे जावई वगैरे आहात, पण माझं नातं वेगळं आहे. ती पणजी आहे, पण ती माझी बहीण आहे.
माझ्या दत्तू मामाचा मुलगा आहे.
आणि भाई म्हणजे माझ्या वडिलांपासून मी लहानपणापासून बघतो. एक मनोज दादा, मनोज दादा म्हणून लहानपणापासून मी त्याचं नाव ऐकत आलेलो आहे. त्याची पन्नाशी आली, माझी चाळीस आली, म्हणजे खूप टाइम गेलाय. पण आमचे काही सातबारे अजून कोरे झालेले नाही.
आता असं असं बोलू नाही शकत, पण जाऊ दे. पण पूर्ण फॅमिलीमध्ये ना असं बघायला गेलं ना तर हा सगळ्यात माझा हार्ट आहे असं बोलीन मी. पूर्ण फॅमिलीमध्ये ज्याच्याशी मी जॉईंट आहे आणि हात तुटला ना तर मी तुटलो या फॅमिलीशी, एवढं मी हंड्रेड पर्सेंट सांगतो. कारण की या मम्मी
गिफ्ट द्या.
हा हा ह्यांचा हार्ट नाही, राहुलचा किंवा या सगळ्यांचा हार्ट नाही, हा अख्ख्या फॅमिलीचा हार्ट आहे. सगळ्यांना जोडून ठेवलेला आहे नेहमी. आणि हा आहे ना म्हणून ह्या फॅमिलीची जान आहे.
Agreed, agreed,
हा एकटा भाऊ आहे पण सगळ्यांना पूर्ण करणार. एकदम. खरंच त्यांनी एवढं जोडून ठेवलंय. ह्या पाच बहिणींना पण तो घेऊन जातो, आमच्या भाच्याला घेऊन जातो आणि आमच्या नवऱ्याला पण घेऊन जातो. सगळ्यांना जोडून ठेवलं. आणि
एकत्रित आहोत ते फक्त मामा अँड मामी. मामा आणि मामी का? कारण मामांचं प्रेम तर आहेच, पण त्या प्रेमला सपोर्ट करणारी जी मामी आहे ती अतिशय उत्कृष्ट दर्जाची आपल्याला भेटलेली आहे. आणि प्रत्येकाला असा ह्या ठिकाणी कुठलाही व्यक्ती नाहीये की ज्यांना मामा मामीने जवळ केलं नाही किंवा म्हणजे सगळ्यांनी मामा आवाज द्या, love you, love you, love you, love you. आजची पार्टी तुझ्याकडून. मग कोण बोलणार?
आई ग बोलते बोलते.
आणि कोणीच नाही बोलणार तर मग सगळं वाटलं होणार.
ए थांबा, अम्मा बोलते, अम्मा बोलते, अम्मा बोलते. बोला बोला अम्मा.
ठीक आहे, त्यांचे मनापासून आशीर्वाद आहे.
अरे तू ए, तू बोलणार होती काय काय?
आणि ते तिच्यामुळे
जोया जोया शो मावशी.
हा, काय मी याचा मोठा भाचा.
मोठा भाचा आणि आमचा समाधान.
हा, मला गल्ली गल्लीत फिरवला. आला
बोल बोल.
ए सगळं फुल ओपन.
हे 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 फक्त कुठे फिरले? लोणावळा. अजून कुठे गेले?
अरे
हा, तो जिथे फिरला तुम्ही कोण नाही फिरला?
कोण नाही फिरलं हे आम्ही हक्काने सांगू शकतो. तो जिथे फिरला तिथे कोणच नाही फिरलं.
हा, कोण नाही फिरलाय तुम्ही अजून? नाही ना, आजी आम्हाला ओरडायची बिचारी, आम्ही दरवाजा बाहेर उभे असायचो, चायनीज खाऊन रात्री यायचो. आजी ओरडायची, पण मामी द्यायची, मामा द्यायचा चायनीज. खूप खाल्लं, खूप खाल्लं. चायनीज मामाने दाखवला
ते प्रेम आम्ही केलं पण तुला.
थर्टी फर्स्टची आपली पार्टी गुफामध्ये पहिली पार्टी लग्न झाल्यानंतर. हा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला हा, ती पहिली पार्टी.
आ,
पण अठ्ठावीस वर्ष झाले आता, अठ्ठावीस वर्ष लग्नाला. मग मामी आली पहिल्यांदा भांडी घासत होती, जया मावशी अचानक होती, झाली चांगली भांडी घासायला लागली.
काय आठवण आहे मग.
हा, ही चालेल. मग ती भांडी घासत होती, तू घासत होती, ती निघालेली तेव्हा. हा, मला गाडी धुवायला ट्रॅक, पण त्यांनी मला गाडी दिली आता ट्रॅक्स ट्रॅक्स मी अख्खी टर्न मारून येतो त्या ठाण्याच्या त्या गल्लीत.
माझ्या पोरांनी खरंच गाडी त्याच्या ह्याच्यात शिकली.
मला बाईक पण मामाने पहिल्यांदा मनीषा मावशीच्या लग्नात शिकवली. स्प्लेंडर होती, स्प्लेंडर तेव्हा पहिल्यांदा.
बघ बघ.
मग एवढं सगळं दिलं. आता पन्नास वर्ष आली, अजून मला काहीतरी देऊन जा.
आता कौतुक सोहळा झाला आणि आता जेवणाची तयारी. सगळे जेवण जेवत आहेत. सगळे मस्त बिर्याणी आहे, डाळ खिचडी आहे,
सगळे जेवून आलेले आहेत. हे आमची सगळी बच्चा पार्टी.
चायनीजमध्ये आहे, काय हवंय ते.
शिवा काय खाल्लं? खातोय डाळ भात नाही खात?
अशी सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहे. सगळे निघण्याच्या तयारीत आहे. आम्हालाही आता गावाला निघायचं आहे.
आता साडे अकरा तर झालेलेच आहेत. सगळे एकमेकाचा निरोप घेत आहेत. खूप सगळ्यांनी एन्जॉय केला. खरंच असं कधी एकत्र या, एन्जॉय करा.
चला चला.
व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा.
ए बाय बाय करा. ए आयुषा.
सगळे मस्त खाऊन आणि भेटून बोलून नाचून तृप्त झालेले आहेत. आणि आता आम्ही आमच्या सुनबाईला तिच्या घरी सोडणार, ठाण्यालाच राहते.
हा
फोन आहे तो बरं नाचलास तरी.
हा.
आता कॅमेरा घेऊन बसलास, आम्हाला वेडी केली असतीस.
पोच दे पोच दे पोच दे पोच दे.
अरे नाही, व्हिडिओ चालली असेल.
हा. हम्म.
आणि आम्ही आमच्या गावाकडच्या रस्त्याला लागलो. सव्वा बारा तर झालेलेच आहेत. आता हा गावचा रस्ता लागला. कशी व्हिडिओ वाटली लाईक करा, शेअर करा. शेवटी मी जे गिफ्ट दिलं त्याचा फोटो देते. हे बघा, आम्ही गावच्या रस्त्याला आलोय. अगदी तीन सव्वा तीन झालेत. किट्ट काळोख आहे आजूबाजूला आणि एकटी गाडी आमची चाललेली आहे. गाडीत आम्ही तिघं बसलेलो आहोत. थोडंसं वाटते, बाकी गाडीत आहोत, सेफ आहोत. नमस्कार, लाईक करा, शेअर करा.